आता डॅडी नेतात आहे आम्हाला अग्निमाता मंदिर बघायला. निघालोय आम्ही सगळेजण.
जोके बिके आहेत बघ.
थांबायचं 5 मिनिटं.
नको.
नको.
नको, चला.
ऊन आहे ना.
येऊ
आम्ही आलोय पिंपळास गावामध्ये.
इथे अर्धे बसकीचे आहे.
कोणत्या मंदिरात चाललोय डॅडी आपण?
अग्निमाता.
अग्निमातेचं मंदिर आहे तिथे पिंपळासमधनं. आपण कुठे पिंपळास गावातच आहेत का आता?
पिंपळा गाव गावातच.
हां, पिंपळास गावामधनं आता आम्ही चाललोय इथे. द्या आता आपण आलो पिंपळास गावामध्ये. पिंपळास गावामध्येच हे अग्निमाता मंदिर आहे. आडवा पकड. कशाला आपल्या इकडे सळा आहे त्याची पडशील.
मग मी कसं चालणार आणि कसं घेणार?
हे पण लहान असतो, मेहंदीची पानं आहेत. मम्मी म्हणते पहिल्यांदा मेहंदी लावायचो आम्ही, आता कोणा लावत मेहंदी. मी आलोय मंदिरामध्ये, पण लॉक केलेलं आहे इथे. डॅडी गेले चावी घ्यायला आता. बरोबर, चलो कोणाची वाट बघतोय? तर आज आमची पूर्ण फॅमिली आम्ही आज आलेलो आहोत देवदर्शनाला आणि आज आलो आहेत पिंपळास गाव येथील अग्निमाता मंदिरमध्ये. वडिलांची खूप इच्छा होती किती दिवसापासून की या मंदिरात आपण जाऊया, तर आज आले आहे आणि अग्निमाता मंदिरमध्ये दर्शन घेऊया. चला मग आता. डॅडीने आता नमस्कार करायला घेतलेला आहे. चलो बाप्पाची ते डोकं टेकू.
चल बापू, ये बापा इथं बापा. चल आजोबा.
आणि आता दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. आता डॅडी दुसऱ्या मंदिरात घेऊन जाणार आहेत. अग्निमाता मंदिर हे मी पहिल्यांदाच बघितलं. पिंपळास येथील हे अग्निमाता मंदिर आहे. आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे इथला. आणि आता दर्शन झालेलं आहे आणि डॅडी लॉक करून घेतात ते, कारण दुपारी वाटतं मंदिर बंद असतं. तिथल्या बाजूचेच होते, त्यांनी आम्हाला चावी दिली. मंदिरात दर्शन घेतलेलं आहे आणि इथला आजूबाजू पूर्ण गावाकडचा परिसर आहे. विहीर आहे इथे. असा मंदिराचा परिसर आहे. ते निघाल.
मग खाल्लं ना रे रेश.
ओके चला. तू आणि माऊ मॅचिंग मॅचिंग आहे, ब्लॅक ब्लॅक.
हो, आम्ही नेहमीच मॅचिंग होतो ना रे ऑटोमॅटिक.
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 मी पण आम्ही ऑटोमॅटिक मॅचिंग होतो दररोज.
ऑटोमॅटिक नाही म्हणत का तेजू त्याला.
चला, त्याने मग बघितलं.
इथे आलो आहे आम्ही दत्त मंदिरामध्ये. जुनं मंदिर आहे. आम्ही आले ओवली इथे नवनाथ मंदिरामध्ये.
तरी.
आणि मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा वरती आहे.
10-12 फेऱ्या मारल्या 3 दिवसात.
ठीक आहे. रोहिश कुठे गेला? आजी हां. मंदिराबाहेर हनुमान मंदिर आहे. चला आता मंदिरामध्ये दर्शन घेऊया. छान मंदिर आहे, पण वरती मंदिर आहे, खाली वाटतं हॉल आहे. खाली अजून गेलो नाही आम्ही. चला मग मंदिरात जाऊया. ओवळी, भिवंडी तालुका. अनाथांचे नाथ बाळ गोपी मध्ये प्रवेश करताच तुम्हाला ही एवढी भव्य अशी मस्त समई बघायला मिळेल.
मच्छिंद्रनाथ. पांडुरंग विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. रुईश, बाप्पाचं दर्शन घे. हे खाली काय आहे ते बघून घेऊया. मंदिरवरती आहे हे, खाली काय ते बघूया. मम्मी डॅडींचं फोटो सेक्शन चालू आहे. आणि हे आहे मंदिर, नवनाथ मंदिर. आणि आता आम्ही आलोय स्वामी श्री गंभीरानंद आश्रम. गीता ज्ञान एवं सन्मान. मंदिर बंद आहे का आत ना? पिंड आहे शंकर. नाही नाही, हे आतनं लॉकच आहे. असंच दर्शन घ्यायचं आहे वाटतं. शंकर भगवानांचं मंदिर आहे.
तो अभी दर्शन नहीं होएगा.
मंदिर.
हाँ.
आजूबाजूचा परिसर बघूया.
आया तो बोला चलो देखते हैं.
थांब चलो, थांब ना.
वहाँ से उठा के अभी मंदिर में दलान में लिया, गणपति मंदिर के बाद में. तो वो अभी वो बच्चे को दिया, वो अभी इधर महाराज पूजा करते. उनको ही फोन किया था.
सगळं देवदर्शन झालेलं आहे आणि आता आलो आहेत आम्ही जेवण करायला. <laughs> जेवण करायला आता ऑर्डर दिली, बघू. काय?
हाँ, तुमको स्क्वेयर पता है?
हाय.
तो अच्छे से स्क्वेयर बनाना है.
काही बोलतो उगाचच.